जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने नवी मुंबईतील महानगरपालिकेच्या वतीने पारसिक हिल CBD Belapur येथे भव्य वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात 250हून अधिक देशी प्रजातीच्या वृक्षांचे रोपण करण्यात आले. तर या कार्यक्रमाला महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, प्रसिद्ध सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव आणि इतर सहकारी उपस्थित होते. राज्य सरकारने 2 जूनपासून मच्छीमारीवर बंदी घातली. त्यामुळे मच्छीमारांना इतर उपजीविकेचे कोणतेही साधन नसल्याने त्यांच्यावर वाईट वेळ आली आहे. यावेळी त्यांना काही अनुदान दिले जाते, मात्र ते थेट त्यांच्यापर्यंत पोहोचत नसल्याने अनुदान मध्येच गिळंकृत केले जातं. त्यामुळे अनेक मच्छीमार चोरीने मच्छीमारी करतात, कारण त्यांना दुसरे साधन नाही. त्यामुळे सरकारने याबाबत गंभीर दखल घेत अनुदान थेट मिळेल असे ठोस उपाययोजना करावी अशी मागणी केली जात आहे.
महाराष्ट्र सरकारने जे प्रतिबंधित कारवाई लावलेली आहे जी मच्छीमारीवर, जी आता 2 तारखेला 2 जूनला मच्छीमारी पूर्ण बंद झालेली आहे पूर्ण महाराष्ट्रातली. चांगली गोष्ट आहे का तर जी मोठी मच्छी आहे ती प्रज्वलनसाठी म्हणजे अंडी देण्यासाठी किनाऱ्याला येते, त्याच्यामुळे ती मच्छीमारी बंद होते. जर सर्वच अंडी जर नाही दिली तर मच्छी वाढेल कशी, त्यासाठी प्रतिबंध. आणि जर सर ते झालं नाही तर मग ती मच्छी वाढणार नाही. आणि काही लोकांचं असं आहे, जे खरोखर मच्छीमार आहेत त्यांचं जीवन त्याच्यावर आहे, जीवन त्याच्यावर असल्यामुळे ते रात्री अपरात्री मच्छी मारण्याला जाणारच आहेत. तर त्यांच्यावर साधन नाही, दुसरं काय ऑप्शन नाही, दुसरं काय ऑप्शन नसल्यामुळे ते रात्री अपरात्री गपचूप मच्छीमारी करून आपलं पोट घरचं राशन पाणी ते करणारच आहेत. त्यांचं पुनर्जीवन कसं जगायचं ते तसं करणार. आणि महाराष्ट्र शासनाची जी निधी येते किंवा जो काय पैसा येतो महाराष्ट्र शासनाकडून, जे 3 महिने जो बंद असतो आमचा, तो चालू कधी होतो? रक्षाबंधनाच्या दिवशी चालू होतो.
पर्यावरण दिनानिमित्त ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट परिसरात असणारे कावेसर तलावाचे सुशोभीकरण म्हणजे एक प्रकारची निसर्गाची हानी हा घाट घातला जात असल्याने आरोप स्थानिक रहिवासी आणि संस्थेने केलेला आहे. काही दिवसापूर्वी या कावेसर तलावाचे सुशोभीकरणासाठी महानगरपालिका आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले होते. यासाठी महापालिकेचा निषेध म्हणून काळे कपडे परिधान करीत स्थानिकांनी विरोध दर्शवला आहे. आजूबाजूला काँक्रिटीकरण होणार, त्यामुळे निसर्गाची हानी होणार असल्याचं देखील आंदोलनकारांनी सांगितलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात आता या कावेसर तलावासंदर्भात महानगरपालिका आणि स्थानिकांचा आमनासामना पाहायला मिळणार आहे. विदर्भातील शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या नादाला लागून देशोधडीला लागलाय. सोयाबीनची शेती परवडत नाही, यातून सावरण्यासाठी ह्या योजना आणाव्यात अशा घोषणा सगळेच करतायत. मात्र सध्याचे ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी त्यांच्या भागात शेतकऱ्यांसाठी पीक पेरणी बदलीचं मोहीमच हाती घेतलंय. शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस पेरू नये आणि पर्यायी पीक पेरावे यासाठी त्यांनी या मोहिमेद्वारे प्रयत्न सुरू केले आहेत.
सोयाबीन पीक ऐवजी मक्का, हळद पीक पेरावे असा सल्ला सुद्धा त्यांनी दिला असून मक्का हळद कशी परवडते आणि सोयाबीनमुळे कसे नुकसान होते हे सुद्धा आमदार खरात यांनी सांगितले.
सोयाबीनचं पीक अडचणीत आलेलं आहे. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, हमी भाव मिळाला पाहिजे, भाव फरक मिळाला पाहिजे. त्याचं जे काही उद्दिष्ट नाफेडनं दिलंय ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. या संदर्भात मी स्वतः विधानमंडळात, विधानमंडळाच्या बाहेर ट्रॅक्टर मोर्चा काढून आमच्या पक्षाने याच्यावर रान उठवलेलं आहे, याची तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. हा प्रश्न या पद्धतीनं चालत राहील, परंतु आपल्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना विनंती करतो की मी या संदर्भात आमच्या कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, PKVC च्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, या संशोधन करणाऱ्या अधिकाऱ्यांसमवेत मी चर्चा केली आणि या चर्चेअंती असे मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो की सोयाबीन एकदम बदलता आलं नसेल तरी चालेल, पण हळूहळू सोयाबीनचं जे पीक आहे तो पीक पॅटर्न बदला आणि जे काही त्याच्याऐवजी मका हे जे आहे किंवा हळद आहे या पिकाकडे, दुसऱ्या पिकाकडे आपण वळा, उडीद मूग या पिकाकडे वळा. याचं कारण की सोयाबीनचं जे पर एकरी जे काही उत्पादन आहे ते ॲव्हरेज 6 क्विंटल आहे आणि ॲव्हरेज आपण गेल्या 3-4 वर्षाचा भाव पाहता एका क्विंटलला, प्रति क्विंटलला 5000 भाव गृहीत धरला, जो की मिळतच नाही, जो नाफेडला दिला तो मिळाला नाही. 3000, 3500, 4000 पर्यंत खाजगी मार्केटमध्ये मिळाला. फारच 25% 30% लोकांनाच नाफेडचा भाव 5000 मिळाला. गृहीत धरू आपण की 5000 त्याचा भाव आहे, 6 क्विंटल पर एकरी आहे, 6 पंचे 30,000 त्याचं पर एकरी उत्पन्न होतं. व्हेरॅज मका हे जर उत्पन्न घेतलं तर मक्याचं कमीत कमी जे यील्ड आहे ते पर एकरी हे 35 ते 40 क्विंटल आहे. किती? 35 ते 40 क्विंटल आहे. आणि मक्याचा जे काही पर एकरी ज्याचा भाव आहे तो 2000 ते 2200 आहे, तो 2500 पण होऊ शकतो, 1800 पण होऊ शकतो. पण आपण जर ॲव्हरेज जरी पकडलं 2000 तर पर एकरी त्या शेतकऱ्याला 70,000 ॲव्हरेज सांगतो त्याचं उत्पन्न होऊ शकतं. इकडे 30,000 होतं, तिकडे 70,000 होतं. म्हणून एकदम बदलता येत नसलं तरी चालेल, पण आपण हे पीक पॅटर्न बदलून मी या सगळ्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून शेतकऱ्यांना आवाहन करतो की मका या पिकाकडे आपण वळावं. त्याचबरोबर
सहाय्यक पोलीस अधीक्षक अश्विनी बिंद्रे यांच्या आरोपींना शिक्षा झाली, परंतु अश्विनी हिचा मृतदेह सापडला नसल्याने मृत्यू दाखला मिळत नाही. घटना मीरा भाईंदरची असल्याचे सांगून पनवेल महापालिकेने दाखला देण्यास नकार दिलाय. त्यामुळे अश्विनीचे पती राजू गोरे यांनी मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आणि अप्पर तहसीलदार यांच्याकडे मृत्यू दाखल्यासाठी अर्ज दाखल केलाय. अश्विनीच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी 9 वर्ष लढतोय, आता तिला मृत घोषित करून मृत्यू दाखल्यासाठी लढावं लागतंय असे मत राजू गोरे यांनी व्यक्त केलंय.
जवळपास 1.5 महिने झाले ह्या हत्याकांडाची सुनावणी गेली 9 वर्ष सुरू होती. या 9 वर्षामध्ये आम्हाला तिच्या मृत्यूचा दाखला मिळाला नाही. तो मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले, अप्पर तहसीलदार मीरा भाईंदर, नगरपंचायत हातकणंगले, पनवेल आणि मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांकडे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडे याबाबत अर्ज दाखल केले होते. या अर्जामध्ये मृत्यू दाखला मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले यांच्याकडे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी 4 महिने अर्जाची ना सुनावणी घेतली ना माझे म्हणणे घेतले. सरळ त्यांनी तो अर्ज माझ्या हद्दीत पडत नाही म्हणून निकाली काढला. तसंच नगरपालिका हातकणंगले या मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ह्या 410 पानाच्या निकालपत्रामध्ये आम्ही मृत्यू नोंद करावी असं कुठंही नोंद नाही, सबब आम्ही तुमचा अर्ज निकाली काढतोय. त्याचप्रमाणे पनवेल महापालिका आयुक्तांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी लेखी स्वरूपात असं म्हणणं दिलंय की ही घटना आमच्या हद्दीत घडलेली नाही, त्यामुळे आपण मीरा भाईंदरकडे याबाबत दाद मागावी. परंतु मी महापालिका आयुक्त मीरा भाईंदर आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो असता त्या संबंधित अधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की या अश्विनीची बॉडी मिळाली नाही आणि त्यामुळे ह्याचा निकाल उच्च न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात विरोधात जाऊ शकतो, त्यावेळी आम्ही काय करायचं, अशा मानसिकतेचे अधिकारी या खुर्चीत बसलेले असल्याने किंवा जाणीवपूर्वक दाखला द्यायचा नसल्यामुळे या अधिकाऱ्यांची मानसिकता झालेली आहे. सबब अजून मीरा भाईंदर तहसीलदार, मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांचं म्हणणं येणं गरजेचं आहे. याबाबत आम्ही ज्यावेळी नवी मुंबई पोलीस आयुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी माझा नंबर ब्लॉक केलेला आहे. त्यांच्याकडे मी लेखी स्वरूपात ह्या मृत्यू नोंद दाखला मिळावे किंवा आम्हाला न्याय मिळावा म्हणून वारंवार लेखी स्वरूपात दिलेलं आहे, त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. एकूणच अश्विनी बिद्रे हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये प्रशासनाची भूमिका ही निगरगट्ट आहे, आम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा. तर यासाठी आम्ही असा विचार करतोय की हे सगळे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, यामध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्त आहेत, पनवेल महापालिका आयुक्त आहेत, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आहेत, हातकणंगले तहसीलदार आहेत, मीरा भाईंदर तहसीलदार आहेत किंवा मुख्याधिकारी हातकणंगले, या सर्वांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी आणि दाखला का देता येत नाही, कशासाठी दिला देत नाही, का अडवलं जातं, याबाबत आम्ही माननीय उच्च न्यायालयातर्फे यांना विचारणा करावी असा विचार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर याबाबत निश्चित आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतोय.
तसंच माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तथा गृहमंत्र्यांना की मागणी आहे की म्हणणं आहे की आम्ही एक पीडित कुटुंब आहे, माझ्या मुलीच्या शिक्षणाचा विषय आहे, त्यासाठी या दाखल्याची निश्चित गरज आहे. हा दाखला आम्हाला मृत्यूचा दाखला आपल्याच पोलीस खात्यातली महिला पोलीस अधिकाऱ्यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा निकालाला आम्हाला 9 वर्ष लागली. आज मृत्यू दाखल्याला सुद्धा आमची हे होत आहे, आम्हाला न्याय दिला जात नाही. तथापि आपण यामध्ये लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आपल्याकडे या माध्यमातून मागणी.
सध्या देशात व राज्यात जी काही कोविडची परिस्थिती आहे त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे सध्या कोरोना संदर्भामध्ये दक्षता काळजी घेतली जात असून आरोग्य विभागातर्फे RT-PCRची चाचणी घेणे सुरू आहे. महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे 400 पेक्षा जास्त RT-PCR चाचणी केली आहे. यामध्ये 8 कोरोना रुग्ण आढळून आले आहेत, तर त्यांची वेळोवेळी तपासणी करून उपचार सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रोहल्ला गल्ली या ठिकाणी पोलिसांनी कारवाई करत कत्तलीसाठी व विक्रीसाठी आणलेल्या 80 जातीच्या जनावरांना पकडले असून यामध्ये 3 जणांना ताब्यात घेतले. ही जनावरे जिल्ह्यातून गावातून विक्री करून आणले आहेत किंवा चोरीचे आहेत याचा तपास सुरू असल्याची माहिती DCP Shilwant Nandedkar यांनी दिली. पनवेल महानगरपालिकातर्फे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण समारोह संपन्न झालाय. यावेळी वर्षभरात 1.25 लाख वृक्ष लावण्याचा संकल्प पनवेल महानगरपालिकेने केला आहे. यासोबतच प्लास्टिक मुक्त पनवेल करण्यासाठी कापडी पिशव्यांच्या 10 वेल्डिंग मशीनचे अनावर देखील करण्यात आले असून पुढील वर्षभरात 100 कापडी पिशव्यांची वेल्डिंग मशीन पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील मुख्य बाजारपेठ आणि चौकात लावण्याचा संकल्प देखील करण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.